नमस्कार, मी भारती थोरात, अन्विका स्वाद या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. ना ओव्हनचा उपयोग ना कुकरचा उपयोग, तव्यावर बनवूया आपण rava cake.
आज आपण rava cake करणार आहोत. त्यासाठी आपल्याला अर्धी वाटी दही, अर्धी वाटी पिठी साखर, पाव वाटी तेल, एक कप रवा, अर्धी वाटी दूध, अर्धा चमचा बेकिंग पावडर, मीठ चवीनुसार, अर्धा चमचा खायचा सोडा, टुटी फ्रुटी, त्याचप्रमाणे व्हॅनिला इसेन्स हे सर्व साहित्य आपल्याला rava cake करण्यासाठी लागणार आहे. आता आपण केकचे बॅटर बनवणार आहोत. यामध्ये प्रथम आपण दही घ्यायचे आहे, अर्धी वाटी दही, त्यामध्ये पिठी साखर, अर्धी वाटी पिठी साखर टाकू आपण. हे छान मिक्स करून घ्यायचे.
यामध्ये आता आपण पाव वाटी तेल घालूया. तेल टाकल्याने केक छान मस्त जाळीदार होतो. आणि आता आपण दही, पिठी साखर व तेल हे छान एकजीव करूया. आता आपले मिश्रण एकजीव करून तयार आहे. यामध्ये आपण टाकूया एक वाटी रवा. तुम्ही सव्वा वाटी रवा घेऊ शकता. रवा टाकल्यानंतर मिश्रण हे छान मिक्स करू. आता आपण यामध्ये दूध टाकणार आहोत. इथे अर्धी वाटी दूध घेतलेले आहे. यामध्ये आपण प्रथम थोडे दूध टाकून हे मिश्रण छान मिक्स करूया. त्यानंतर पुन्हा आता थोडे उरलेले दूध आपण यामध्ये टाकून आपण हे मिश्रण पुन्हा मिक्स करून घेऊ. आता आपले मिश्रण छान तयार आहे. हे आपण पंधरा मिनिटांसाठी भिजत ठेवूया. पंधरा मिनिटांनंतर आपण जे बॅटर भिजत ठेवले होते ते उघडून बघू. बॅटर मस्त फुललेले आहे. थोडे घट्टसर वाटत असेल तर त्यामध्ये एक किंवा दोन चमचा दूध घालून बॅटर मिक्स करा.
एक अर्धा चमचा बेकिंग सोडा, अर्धा चमचा बेकिंग पावडर, त्याचप्रमाणे तीन ते चार थेंब आपण व्हॅनिला इसेन्स टाकणार आहोत, चार थेंब, आणि थोडेसे मीठ. गोड पदार्थामध्ये थोडेसे आपण मीठ टाकायचे आहे, म्हणजे त्या पदार्थाला छान चव येते. हे मिश्रण, ही प्रोसेस आपल्याला फास्ट करायची आहे, कारण यात बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर टाकलेली आहे. यामध्ये आता आपण टुटी फ्रुटी टाकणार आहोत. टुटी फ्रुटीला थोडेसे आपण गव्हाचे पीठ किंवा मैदा लावून घेऊ शकतो, कारण टुटी फ्रुटी अशी छान मोकळी होते, एकमेकांना चिक चिकटत नाही. आता यामध्ये आपण हे मिश्रण छान असे मिक्स करून घ्यायचे. त्यात घेतलेला आहे सहा इंचाचा, त्यामध्ये आपण टुटी फ्रुटी टाकलेली आहे बेसला. यानंतर आपण त्यामध्ये बॅटर टाकून घेऊ. यामध्ये आपण आता केकचे बॅटर टाकलेले आहे. थोडासा केक पॅ टॅप करून घ्यायचा, म्हणजे त्यामध्ये जे बबल्स आहेत ते निघून जातात.
आज आपण तव्यावर केक बेक करणार आहोत. तव्यावर वाळू टाकून दहा मिनिटे प्रीहीट करून घ्यायचं आहे. वाळू ही मीडियम साईजची घ्यायची. वाळूवर केक हा नॅचरल पद्धतीने बेक होतो. मीठ वापरल्याने मीठ गरम झाल्यानंतर त्याचा उग्र वास हा केकला लागतो, त्यामुळे इथे आपण वाळू वापरलेली आहे. आणि केक आपण आता केक टीन ठेवून चाळीस ते पंचेचाळीस मिनिटे मोठे झाकण ठेवून आपल्याला इथे केक हा आपला बेक करायचा आहे चाळीस ते पंचेचाळीस मिनिटे मंद आचेवर. चाळीस ते पंचेचाळीस मिनिटे झालेली आहेत. आता आपण केक उघडून बघूया. वा, छान मस्त जाळीदार असा केक झालेला आहे, छान फुललेला आहे. आता यामध्ये आपण स्पून टाकून केक चेक करूया, बेक झाला आहे की नाही. वा, छान मस्त असा बेक झालेला आहे आपला केक. दहा मिनिटे थंड झाल्यानंतर आपण केक आता प्लेटमध्ये काढून घेऊ. यानंतर बटर पेपर रिमूव्ह करूयात. बघा केक कसा छान बेक झालाय. चला तर मग आता आपण केक कट करूया. बघा केक कसा छान स्वादिष्ट हलका फुलका रवेदार झालाय. बघा इथे केकचे नानाविध प्रकार असतात. केकच्या नानाविध प्रकारांनी एक नवं खाऊचं दालनच खवय्यांना उपलब्ध झालंय. केकच्या अनेक प्रकारांपैकी rava cake हा घरातील साहित्यात तयार होतो, त्यामुळे तुम्ही नक्की करून बघा. अशाच तुमच्या आवडीच्या व चटकदार रेसिपी बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.